बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील धामणगाव इथं कांदा काढण्यासाठी निघालेल्या महिला मजुरांच्या पिकअप वाहनाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून पंधरा महिला गंभीर जखमी झाल्यात. हा अपघात बीड अहिल्यानगर महामार्गावरील धामणगाव परिसरात झालाय. कामगार दिनाच्या दिवशीच कांदा काढण्यासाठी जाणाऱ्या महिला मजुरांच्या मृत्यूमुळे मोठी खळबळ उडाली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील धामणगाव इथं कांदा काढण्यासाठी सकाळीच महिला मजुरांचा एक गट पिकअप वाहनातून निघाला होता. मात्र धामणगाव परिसरात अचानक वाहनाचा टायर फुटला आणि चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पिकअप पलटी झाला. या पिकअपमध्ये साधारण अठरा ते वीस महिला मजूर होत्या. टायर फुटल्यानंतर चालकाचं नियंत्रण सुटलं, वाहन रस्त्याच्या कडेला उलटले. या भीषण अपघातात जागीच तीन महिलांचा मृत्यू झाला तर पंधरा महिला गंभीर जखमी झाल्या. अपघात झाल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलीस आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. जखमी महिलांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात हलवण्याची व्यवस्था करण्यात आली. अपघाताचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी चौकशी सुरू करण्यात आली असून टायर फुटल्यामुळं वाहन पलटल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.